लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत ठाण्यात आज कार्यकर्ता मेळावा झाला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजींचे मार्गदर्शन ऐकले. तसेच मतदानाचा टक्का वाढविण्याबरोबरच महायुतीच्या बाजूने सर्वाधिक मतदान करण्याचा निर्धार केला. यावेळी महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
असं की निवडणुकीच्या शेवटच्या प्रचाराच्या दिवशी आज आमचे नेते देवेंद्रफडणवीस यांनी येऊन या ठिकाणी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन उत्साह, नवीन जोश भरला आहे आणि त्यामुळे सगळे कार्यकर्ते आमचे आता बूथवरती निवडणुकीच्या व्यवस्थापनाचा जो शेवटचा भाग असतो की मतदारांना बाहेर काढणं, त्यांना त्या स्लिप्स वाटणं आणि अधिकाधिक मतदान होईल हे पाहणं. आणि भारतीय जनता पार्टीने तर सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश दिला आहे की पहिले मतदान बाद में जलपान. त्यामुळे नाश्ता करण्यापूर्वी आधी मतदान करा, पुन्हा चढण्यापूर्वी आधी रांगेत उभे राहा आणि येताना ती स्लिप घेऊन या, म्हणजे वेळ जाणार नाही. या पद्धतीने आम्ही सगळ्यांना आवाहन करतो. मी या आपल्या माध्यमातूनही सगळ्या मतदारांना आवाहन करतो की त्या दिवशी आपला मतदान केंद्राचा जो बूथ आहे ते बूथ म्हणजे एक मंदिर आहे. त्या मंदिरात जाऊन आपण नरेंद्र मोदींच्यासाठी एक प्रकारे कमळाचं किंवा धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्या देवाची अर्चना, आपल्या लोकशाहीची पूजा करायची आहे, ती करण्याकरता आपण
साहेब, आज महायुतीचा मेळावा संपन्न झाला, त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की आज महायुतीचा आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या काही क्षणामध्ये आज देवेंद्रजींनी आजच्या मेळाव्याला संबोधित केलं आणि कशा प्रकारे निवडणूक पुढचे दोन दिवस कशा प्रकारे महत्व आहे, त्या दोन दिवसाचं महत्व आणि निवडणुकीच्या दिवशीचं महत्व हे आम्हाला पटवून दिलेलं आहे आणि त्या पद्धत कशा प्रकारे आम्ही त्या दिवशी काम केलं पाहिजे सो त्याच्याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. प्रचार उत्तम झाला. प्रचारात फक्त आम्हीच दिसलो, निवडणुकीच्या दिवशी देखील आम्ही दिसावं, त्याच्यासाठी काय करायला हवं त्याचा आज मार्गदर्शन शिबिर होतं. मला वाटतं देवेंद्रजींसारखा माणूस जर तो मार्गदर्शन करत असेल तर सगळेच आमचे युतीचे कार्यकर्ते जोमाने काम करतात आणि शेवटचा मतदार काढेपर्यंत वीस तारखेला आम्ही कार्यरत होतो.
सर, आता फक्त अठ्ठेचाळीस तास बाकी आहेत आपल्या निवडणुकीला, त्यासाठी सर तुमची काय तयारी आहे?
अठ्ठेचाळीस तास बाकी आहेत आमच्या विजयाला, कारण त्यानंतर ऑफिशियली आम्ही विजयच होणार आहोत. सो मला असं वाटतं की आम्ही आमच्याकडनं पूर्ण तयारी झाली. आता एक बेसिक हे असतं, बूथ लावणं किंवा मतदान स्लिपा पोहोचवणं, या ज्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या बाकी आहेत त्याच्यावर पुढचे दोन दिवस आम्ही काम करणार.
राज ठाकरे साहेब,
वर्षांनी ठाण्यात आले आनंद आश्रमाला त्यांनी भेट दिली आणि त्यांनी कल्याणमध्ये सभा घेतली, काल मुंबईमध्ये सुद्धा महायुतीसाठी सभा घेतली. त्याचा परिणाम निश्चितच निकालावर.
आम्ही जर काल मोदी साहेब मोदी साहेब आहेत, देशाचे पंतप्रधान आहेत, फायद्याशिवाय येणारच का व्यासपीठावर? राज ठाकरेंचा काहीतरी फायदा असेल म्हणूनच ते आले. आणि मुंबईमध्ये तर नक्कीच असेल, ठाण्यात नक्कीच असेल, पालघरमध्ये नक्कीच असेल, कल्याण भिवंडीमध्ये नक्कीच असेल. तर मला असं वाटतंय की आम्ही आमचे जे एफर्ट्स आहेत ते पूर्ण लावलेले आहेत. प्रत्येक लोकसभेमध्ये आमचे दीड लाखाच्या वरती मतदान आहे आणि हा मतदान जो आहे आमचा तो विजयाची नांदी ठरवेल.
नमस्कार. पूर्ण देशाभरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. लोकशाहीचा एक मोठा उत्सव आपण सगळेच साजरा करतोय आणि ठाण्यामध्ये ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आहेत नरेशजी म्हस्के आणि आज प्रचाराचा शेवटचा दिवस होता आणि आमचे लाडके नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ठाण्यात येऊन ठाणेकरांना आवाहन केलेलं आहे आणि सगळीकडे महायुतीसाठी अतिशय उत्साहाचं पॉझिटिव्ह असं वातावरण आहे. पण प्रत्येकाला, भारतातल्या प्रत्येक नागरिकाला जर कोणाला मत द्यायचंय तर ते माननीय मोदीजींना द्यायचंय आणि महायुतीच्या उमेदवाराला मत म्हणजेच हे मोदीजींना दिलेलं मत असणार आहे. कारण गेल्या दहा वर्षातली अनेक विकास कामं, मोदीजींचं काम याने पूर्ण जनता हे त्यांना ठाम विश्वास आहे की पुन्हा एकदा भारताला जर चांगले दिवस कोण आणू शकेल तर ते फक्त आणि फक्त मोदीजीच आणू शकतील. आणि या देशात आता खऱ्या अर्थाने रामराज्याला सुरुवात झालेली आहे आणि म्हणूनच महायुतीसाठी तुम्ही महाराष्ट्रात बोलाल तर अतिशय उत्साहाचं पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि आम्हाला सगळ्यांनाच ही खात्री आहे, कारण महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक उमेदवाराला निवडून आणण्यासाठी अपार असे कष्ट घेतोय, मेहनत घेतोय. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना हा विश्वास आहे की महायुतीचे जास्तीत जास्त म्हणजे चाळीस पार तर आम्ही नक्कीच करू. त्यामुळे ठाणे लोकसभेचे आपले महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के येत्या वीस तारखेला पूर्ण ठाणेकर जनतेला मी आवाहन करते की त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा आणि धनुष्यबाणाचं बटन दाबून नरेशजी म्हस्के यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
मॅडम, आता फक्त थोडे तास बाकी आहेत, अठ्ठेचाळीस घंटे, त्यासाठी तुमची आता तुमच्या वॉर्डमध्ये काय काय तयारी चालू आहे?
मी ज्या भागातली नगरसेविका आहे, नौपाड्याचा भाग हा अतिशय एक सुसंस्कृत असा भाग आहे आणि इथला इथले जे मतदार आहेत ते विकासाला मत देणारे मतदार आहेत आणि त्याच्यामुळे आता आम्ही प्रत्येक डोर टू डोर हा प्रचार तर केलेला आहेच आणि नरेशजी म्हस्के हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि जसं मी म्हटलं की महायुतीच्या उमेदवाराला मत म्हणजेच देशाच्या विकासाला मत म्हणजेच माननीय मोदीजींना मत, ही लोकांची मानसिकता ऑलरेडी झालेली आहे आणि त्यामुळे आमच्या भागात आमची प्रचार एक दोन प्रचार फेऱ्या तर प्रचार हे संपलेला आहे आणि आता प्रत्येक मतदाराला आम्ही पर्सनली कॉल करणार आहोत किंवा वीस तारखेला मतदारांना बाहेर काढणं हे आमच्या पुढे सगळ्या जास्त मोठा टास्क आणि आव्हान असणार आहे. कारण तुम्ही बघताय की उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे दुपारनंतर तसं मतदार राजाला बाहेर पडायला थोडा त्रास होतो, त्याच्यामुळे सकाळच्या वेळी जास्तीत जास्त मतदान कसं होईल यावरती आमचा भर असणार आहे आणि मला खात्री आहे की चार जूनला नरेशजी म्हस्के हे प्रचंड अशा बहु मताधिक्याने विजयी होणार आहे.
महायुतीचे उमेदवार होते नरेशजी म्हस्के यांच्या प्रचारार्थ आज महामेळावा संपन्न झाला. सगळे लोक होते, आपण सुद्धा आलात, काय सांगाल?
नरेश म्हस्के साहेब अ, यांची निशाणी जी धनुष्यबाण आहे. मोदीजी सर्व भारत देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा ते होणारच आणि नरेश म्हस्के हे सुद्धा अ, विजयी होणारच, कारण की माझ्या आदिवासी पाड्यांवर आठ पाड्या आहेत. प्रत्येक आदिवासी व्यक्तींना त्याच्यामध्ये विकसित अ, विकास झाला पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा आहे. आणि आम्हाला आता असं वाटतंय की मातीतली व्यक्ती जी तळागाळात काम करणारी नरेश म्हस्के साहेब आहे, हे नक्कीच प्रत्येक लोकांना न्याय देतील. आणि त्यासाठी आमचा पूर्ण आदिवासी समाज अ, मतदानासाठी खाली उतरवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केला आहे. आणि वीस तारखेला येऊरगाव काय प्रत्येक आदिवासी पाड्यातली व्यक्ती त्यांच्यासाठी मतदानासाठी खाली उतरणार आहे. आणि चार तारखेला नरेश म्हस्के हे विजयी होणारच आणि पुन्हा तिसऱ्यांदा आमचे मोदी सरकार ही येणारच. नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होतील आणि नरेश म्हस्के हे खासदार होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि चार तारखेला आमचा पूर्ण आदिवासी पाडा गुलालाच्या जल्लोषाने पूर्ण रंगलेला असेल.
भारतीय जनता पार्टीचा अबकी बार
विजय मोदी सरकार, महायुतीचा अबकी बार भारत माता की वंदे वंदे आदिवासी मोर्चा, आदिवासी मोर्चा, युवा मोर्चा.
विजय असो. चारसो पार. जय. मातरम. मातरम. एकच चर्चा. एकच चर्चा. एकच चर्चा.